पेन्सिल ची कमाल. एक दिवस चेतनच्या शाळेत जादूचे खेळ दाखवले. जादूगाराने खूप चांगले चांगले करतब दाखवले. सगळी मुलं करतब पाहून आश्चर्यचकित झाली. जादूचे खेळ झाल्यावर जेव्हा सगळे घरी जाऊ लागले तेव्हा चेतनला स्टेजजवळ कुठली तरी चमकणारी वस्तू दिसली. चेतनने जवळ जाऊन बघितले.
अरे वा, किती सुंदर पेन्सिल आहे.
चेतनने ती पेन्सिल उचलली आणि तोही आपल्या घरी गेला. दुसऱ्या दिवशी रविवार होता. चेतनच्या आईने त्याला गृहपाठ करायला सांगितला.
चेतन बाळा, शाळेचा गृहपाठ आहे. टीव्ही नंतर बघ, पहिला गृहपाठ करून घे.
आई, अजून थोडा वेळ बस.
अजिबात नाही, अगोदर गृहपाठ.
चेतन निराश होऊन उठला आणि आपली वह्या पुस्तके काढून गृहपाठ करायला बसला. त्याने आपल्या कंपासमधून ती चमकणारी पेन्सिल बाहेर काढली.
चला, आज यानेच होमवर्क करतो.
जशी त्याने लिहिण्यासाठी पेन्सिल पानावर टेकवली, पेन्सिल गोल गोल फिरू लागली आणि त्याच्या हातातून सुटली. स्वतःहून ती पेन्सिल पानावर चालायला लागली. चेतन आश्चर्यचकित होऊन पाहू लागला.
हे काय?
काही सेकंदातच त्या पेन्सिलने त्याचा सगळा गृहपाठ करून टाकला. चेतनने सगळी उत्तरं तपासून पाहिली, ती सगळी बरोबर होती.
या पेन्सिलने तर सगळी उत्तरं बरोबर लिहिली आणि अक्षरं सुद्धा माझ्यासारखीच आहे.
तेव्हा पेन्सिलने पुन्हा पानावर काहीतरी लिहिलं.
ओ, तर ही जादूची पेन्सिल आहे. आता तर खूप मज्जा येईल.
चेतनने पटापट त्या पेन्सिलच्या मदतीने सगळा गृहपाठ पूर्ण केला.
ए आई, माझा गृहपाठ झाला. आता मी टीव्ही बघतो.
एवढ्या लवकर?
होय, तू बघ तपासून.
आईने तपासून पाहिलं, गृहपाठ पूर्ण झाला होता. ती पण विचार करायला लागली, पण काहीच बोलू शकली नाही. चेतन मनातल्या मनात खूप आनंदी होत होता.
अरे वा, एवढ्या लवकर केलास, शाब्बास.
चेतन शाळेमध्ये सुद्धा त्या जादुई पेन्सिलच्या मदतीने सगळ्यांच्या अगोदर शिक्षकांना अगदी सगळं बरोबर लिहून दाखवू लागला.
ह्या शब्दांचे अर्थ लिहा.
चेतन जादुई पेन्सिलच्या मदतीने सगळ्यात अगोदर उत्तर लिहितो, पण त्याची एक मैत्रीण वाणी हे सगळं बघते.
मी सगळं लिहिलं टीचर.
शिक्षकांना खूप आनंद झाला.
शाब्बास चेतन.
शाळा सुटल्यावर वाणी चेतन जवळ आली आणि जादूच्या पेन्सिलबद्दल बोलू लागली.
चेतन, ती पेन्सिल जादूगरा काकांची आहे. सर्वे गेल्यानंतर ती तिला शोधत होते. तुला ती पेन्सिल परत केली पाहिजे.
अरे, अशी कशी परत करू? ही तर माझ्या खूप कामाची आहे.
चेतन वाणीचं जराही ऐकत नाही आणि तो तिथून निघून जातो. चेतन त्या पेन्सिलने रोज सगळा गृहपाठ आणि शाळेचा अभ्यास करू लागला. शाळेत सगळे त्याचं खूप कौतुक करू लागले.
चेतन खूप चांगला अभ्यास करू लागला आहे. सर्व काही बरोबर आणि फटाफट लिहित आहे.
चेतन आपल्या पेन्सिलसोबत खूप आनंदी होता. हळूहळू शाळेच्या परीक्षेचा कालावधी जवळ आला. परीक्षेच्या एक दिवस अगोदर चेतन जेव्हा झोपला होता तेव्हा त्याची आई त्याची बॅग नीट भरून ठेवू लागली.
अरे, हा तर झोपला. उद्या परीक्षा आहे. याच्याजवळ पेन्सिल आणि रबर आहे की नाही?
आईने पाहिलं की चेतनच्या कंपासमध्ये तीच एक चमकणारी पेन्सिल आहे आणि ती पण खूप छोटी झाली आहे.
अरे, परीक्षेमध्ये एवढ्याशा पेन्सिलने कसा लिहिणार? अक्षरही चांगलं येणार नाही याचं. मीच याला नवीन पेन्सिल घेऊन देते.
आणि आईने त्या जादूच्या पेन्सिलला खराब पेन्सिलच्या डब्यात ठेवले आणि एक नवीन पेन्सिल चेतनच्या कंपासमध्ये ठेवली. दुसऱ्या दिवशी पहाटे पहाटे चेतन नाश्ता करून परीक्षेला जायला लागला.
ए आई, माझा कंपास.
ही घे आणि परीक्षेत सर्व काही व्यवस्थित लक्षपूर्वक लिहून ये.
हो आई, काळजी करू नको, मला सगळं येतं.
शाळेमध्ये जशी प्रश्नपत्रिका आली, चेतनने न वाचता उत्तरपत्रिका काढली आणि कंपास उघडला. कंपास उघडताच चेतन गोंधळून गेला. जादूच्या पेन्सिलच्या जागेवर नवीन पेन्सिल होती. हे कसं झालं? माझी पेन्सिल कुठे गेली? आता काय करू मी? चेतनच्या तर पायाखालची जमीनच निसटली. त्याला काहीच कळत नव्हतं काय करावं. त्याला एकाही प्रश्नाचं उत्तर येत नव्हतं, कारण त्याने अभ्यास करणं जवळजवळ सोडूनच दिलं होतं. आता त्याला स्वतःच्या चुकीवर पश्चाताप होत होता आणि तो रडायला लागला.
काय झालं चेतन? रडतोयस का?
चेतनने रडता रडता शिक्षकांना सगळी गोष्ट सांगितली.
मला एकाही प्रश्नाचं उत्तर येत नाही. मी एका जादुई पेन्सिलच्या मदतीने सगळं बरोबर लिहित होतो. माझी पेन्सिल हरवली आहे. आता मी काहीच लिहू शकत नाही.
हे तू खूप चुकीचं केलंस. मला तुझ्या आईसोबत आणि मुख्याध्यापकांसोबत बोलावं लागेल.
चेतनच्या आईला शाळेत बोलावण्यात आलं आणि मुख्याध्यापकांसोबत त्यांचं बोलणं झालं. चेतनने सगळ्यांची क्षमा मागितली.
मला क्षमा करा, मी पुन्हा कधी अशी चूक करणार नाही.
ठीक आहे, आम्ही तुला एक संधी देतो. तू हा पेपर पुन्हा देऊ शकतोस, पण सर्व परीक्षा संपल्यानंतर.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर. त्या दिवशी चेतनला एक गोष्ट कळली की कधीही कोणत्याही वस्तूचा चुकीचा वापर करायचा नसतो, नाहीतर आपण खूप मोठ्या संकटात सापडू शकतो. चेतनने ती पेन्सिल जादूगाराला परत केली आणि पुन्हा कधीही कोणतीही वस्तू स्वतःजवळ लपवून ठेवणार नाही अशी शपथ सुद्धा घेतली.
धन्यवाद. मी कधीपासून हिला शोधत होतो.
मला क्षमा करा, आता मी कुठलीच वस्तू न विचारता माझ्याजवळ ठेवून घेणार नाही.